ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग निधीतून मंजूर कूपनलिकेचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील जी के नगर येथे विद्यामंदिर शाळेसाठी तारदाळ ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग फंडातून मंजूर झालेल्या कूपनलिकेचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले.
सरपंच प्रतिनिधी रणजित पोवार म्हणाले, या कुपनलिकेमुळे शाळेतील पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणार असून विद्यार्थी स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा लाभ घेऊ शकतील. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शैक्षणिक विकासाला प्राधान्य देत आम्ही या शाळेत कुपनलिकासोबत विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी आर ओ प्लांटचीही सुविधा उभी केली आहे. भविष्यात शाळेसाठी आणखी सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय कोष्टी यांनी ग्रामपंचायतीचे आभार मानून सांगितलं की ही सुविधा विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, अकबर करडी, प्रवीण पाटील, जीवन माने, धैर्यशील शिंदे, रणजित माने, अमर जाधव, अण्णासो कोटणीकर, संजय चोथे, स्वाती खांडेकर या भागातील नागरिक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामपंचायतीच्या विकास कामामध्ये शैक्षणिक क्षेत्राकडे लक्ष दिलं जात असल्याचं अधोरेखित केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.